गुड मॉर्निंग गाईस. तर कशात सर्व? परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो नवीन ब्लॉग आणि खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय. आपण मागे गणपतीत बनवत होतो, पण 3 दिवसानंतर आपले पुढचे ब्लॉग झाले नाही, कारण की तुम्हाला तर आता समजलं असेल केस बघून, आमचे काका वारले होते, त्याच्यामुळे पुढे गणपतीत पण मला काही ब्लॉग बनवायला भेटलं नाही आणि गणपतीत कुठे गेलो पण नाही, कारण की आता पाया पण नव्हतं कुठे पाडायचं आणि काहीच नाही. तर आता आज निघालो आहे आम्ही गावामध्ये जायला, कारण की बसलेले आहेत आपल्या नवरात्री, दुर्गादेवी मातेचं आगमन झालेलं आहे, पण आमच्या पाटील कुटुंबामध्ये घट बसतात. तर आता आम्ही चाललो आहे देवाऱ्यामध्ये पाया पडायला. तर आज आहे आपली तिसरी माल. तर चला आता जाऊया गावामध्ये. इकडे रुद्रांश पण आहे रेडी, धनश्री. चला जाऊ आता आपण गावामध्ये. झाले 11:30 वाजलेले आहेत. जर टाईम भेटला तर गावदेवी मंदिरात पण जाऊ पाया पडायला. पहिले गावात जाऊन येऊया. आता गावात गेल्यावर तुम्हाला दाखवतो आमचा देवारा कसा आहे, म्हणजे देवघर पाटील कुटुंबाचं कुलदैवत. तुम्हाला गेल्यानंतर आता दाखवतो मी.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. तुझ्या विना आसरा ना सहारा, हरल जगन दुखाच्या धारा. आनंदी जीवन सुखाच्या वाटा तूच दाखव राया. शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ मांडुनी तुझा गोंधळ. शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार.
तर आता आलेलो होतो आम्ही घरी देवाऱ्यातून पाया पडून आणि जरा नाक्यावर पण फिरलो होतो कटलरीमध्ये. धनश्रीला घ्यायचा होता कडे आणि याची लगेच मस्ती, कारण की इथे आलेला आहे हर्षद शाळेतून. हे बघा बॅग बिग घेऊन मस्त आहे की आईला बॉटल मिल्टॉनची का बॉटल? हो, हे बघा यो लगेच हर्षद आला का लगेच त्याच्या जोडीला त्याला खेळायला जायला लागतं. मग आता सायकल आहे उलटा <laughs> उलटा बसून कुठे चालले असा उलटा?
असं असं इकडं
<laughs> हे बघा लगेच त्यांची मस्ती. एक इथे बाजूला पण राहतो पोरगा, इथे हर्षद त्यांच्या खाली खाली मालवाडी पोरगा आहे, तो पण आला का लगेच तो तर घरी येतो म्हणजे याच्यासोबत खेळायला, मग तेव्हा पण याची लई मस्ती चालू असतं नाही बाबू? हे बघ डिस्ट्रिक्ट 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 डिस्ट्रिक्ट.
चल ये दादाला कपडे काढून येऊ दे, चेंज करून येऊ दे दादा.
धनश्रीने घेतले आहेत कडे, बघू रे तुझा कडे दाखव. बघा हे असे कडे घेतले, तिला कटलरीमधून घ्यायचे होते म्हणून तिथे जरा 5 मिनटं फिरलो होतो.
कपडे चेंज करून आलो. ये
पण ऊन एवढा लागतं ना का म्हणजे गावातूनच जाऊन आलं तर लगेच घामाघूम. नक्की काय आहे काय समजत नाही.
ए चल
पाणी पडतं, थंडी आहे, ऊन आहे, काय आहे काय समजायलाच मार्ग नाही नक्की.
चल ना.
चले बाबू घरात चल, चल बाहेर ऊन आहे बाबा, नको चल. चला तर चला आता संध्याकाळी जर भेटला टाईम मंदिरात जायला, आता जाणार होतो पण आता इथला रस्ता जो पायी जायचा आहे तो बंद आहे, मग तिकडून नाक करून फिरून जायला लागतं. आता ऊन आहे म्हणून चालत जायला कंटाळा आलाय, म्हणून संध्याकाळी जाऊ आता पाया पडायला मंदिरामध्ये, गावदेवी मंदिरमध्ये. तिथे पण संध्याकाळी आरती वगैरे असते 7 वाजता. हिचा आटपला घरातला का मग मंदिरात जाऊन येऊ पाया पडून संध्याकाळी. तर गाईज आता डायरेक्ट संध्याकाळी उठलेलो आहे, दुपारी झोपलो मस्तपैकी, खूप आराम केला, रुद्रांशने पण आराम केला. हे बघा त्याला आता काढलेलं इथे बाहेर खेळायला मस्तपैकी, आता त्याचा टाइमपास करतो, कारण की आता धनश्री पण बाहेर मागच्या साईडला मला वाटतं भाकरी करते, म्हणून याला इकडे बाहेर खेळायला काढले नाही तर तो कसा तिला हैराण करतो. हे बघा हिने पण इकडे घेतले आहेत भाकरी करायला, इकडे मागच्या साईडला आमच्या भाकरी करतात. कितना बाकी आहे?
झाली एकच छोटी.
छोटी. हे बघा भाकरी जवळजवळ झालेत तिच्या. इकडे मागच्या साईडला इकडे म्हणजे कपडे वगैरे धुवायला, भांडी, भाकरी, चूल वगैरे इकडे मागच्या साईडला आमची. तर आता तिच्या भाकरी होतील तोपर्यंत इकडे रुद्रांशला काढलेला आहे बाहेर खेळायला. चला आता मी पण त्याच्यासोबत निघतो, थोडा बाहेर टाइमपास करतो आणि मग नंतर आटपलं का लगेच जातो मंदिरात, आपल्या गावदेवी मंदिरमध्ये सकाळी, कारण की जायला नाही भेटला. मी जाऊन आलोय म्हणजे काल मी तिथं आरती पण घेतली होती. तर आता यांना घेऊन जाईन ना.
टाटा कर, टाटा करा सांग त्याला.
कोणाला?
तिकडं
हे बघ बाबू,
टाटा कर.
हाय कर हाय.
हे बघा मस्ती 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 नुसती मस्ती. मम्मीने आता जे बघा मस्तपैकी अंगणा वगैरे झाडून काढले पूर्ण आणि आराम करायला बसलेले आहे बघा. बुतारा पण इथंच आहे, कारण की कसं आहे बदामीचं झाड आहे ना याचा, म्हणजे असं झाडं भरपूर आहे तिथं आपल्या बाजूला. मग यांचं कसं पाला, सुकलेला पाला जास्त पडतं आणि मग त्याच्यामुळे लगेच अंगणात घाण होते मग. आणि हे बघा लगेच असा तो पाला सर्व एकत्र जमा करून लगेच अशी पेटवून टाकायचा, म्हणजे परत उडाला नको हवेशी. तर चला आता रुद्रांशी चालू आहे मस्ती, त्याच्यासोबत मी पण थोडा टाइमपास करतो आणि नंतर भेटू. फ्रेश वगैरे झालो का मंदिरात जायला, मग गावदेवी मंदिरात गेल्यानंतर दर्शन करू, तुम्हाला मंदिर पण दाखवतो मी. हे बघा मस्ती एवढी पडला नाही बघा तोंडाला पण लगेच माती होती. इकडे बघ बाबू, ए इकडे बघ, कुठं लागला, पायाला लागला. हे बघा लगेच टी शर्ट शर्ट तोंड बघ, इकडे बघ, आणखी तोंडाला बी माती असतं दुसरा, लगेच तोंड नापडला.
थांबा ना.
मग मस्ती कमी कर ना बाबू, जरा मस्ती कमी कर. इकडे तोंडाची माती नीट ना निघली त्याच्या.
बघू.
पुस जरा.
मग तो.
ये चल ये. हे बघा धावपळ धावपळ नुसती. दगड आहेत ना जरा इथे बारीक बारीक दगडांना ठेसरला. हा मार आता माझ्या. हा बॅडमॅनच करतो का? बॅडमॅनच चालू जा, बॅडमॅनच. <laughs> तोंडाला माती कोणाची लागलेली? हा तोंडाला माती कोणाच्या लागलेली? कोणाच्या? <laughs> तर गाईज आता आम्ही चाललेलो आहेत खारघरला रुद्रांशला घेऊन. त्याला गरबा काय बघतं, मी शूट करते तो स्क्रीनमध्ये बघतोय तिकडं. त्याला गरबा दाखवायला चालवलेलं आहे खारघरला. खारघर किंवा बेलापूरला बघूया कुठे जिथे जमेल तिथे दाखवायला नेऊ त्याला. आणि बघा त्याची तयारी केलेली आहे, कसा येल्लो येल्लो. बाबू कसा हाय कर बाबू, हाय कर, हाय कर. काही नाही आता नर्वस आहे. मस्त की तयारी झालेली आहे आमची चिंटूची. ऐ तर चला जाऊया आता. 7:30 वाजलेले आहेत. इकडे सर्वेश पण आहे आमच्यासोबत. धनश्रीची पण तयारी झालेली आहे. रेडी यस, चला आता निघूया.
ही बघा आता हसते बघा.
7:30 वाजलेले आहेत. मला वाटतं सिटीमधलं कसं लवकरच दांडिया चालू होतात, तर त्याला आता घेऊन चाललो आहे जरा. म्हणजे काय आलं, तो घनसोलीला होता, तर पहिल्या दिवशी बिल्डिंगच्या खाली म्हणजे त्यांच्या बिल्डिंगमध्ये दुर्गादेवीचा म्हणजे फोटो मांडलेला होता, तिथे त्याला घेऊन गेले होते पहिल्या दिवशी खाली. तर तिथं गरबा खेळत होते, तर तिथे त्यांच्यासोबत खेळायला लागला. तर त्याला म्हणून आता आज मी घरी आहे, तर त्याला घेऊन चाललो आहे तिकडे मग गरबा दाखवायला. एक तर खारघरला किंवा बेलापूरला बघूया कुठे CBDमध्ये. तर चला जाऊया आपण आता खारघरला. तर इकडे आता घेऊन चाललेलं आपली बाईक आणि स्कूटी. सर्वेश घेणार स्कूटी, मी घेणार बाईक. तर चला बाईकवर, कारण की ट्रॅफिक पण कधी कधी लागते आली त्या साईडला, त्या पापडीचा वाडा सिग्नलपासून इकडे आमच्या साईडपर्यंत दहिसरपर्यंत कधी कधी जाम होते ते कंटेनरमुळे. तर बाईकच बेस्ट पडेल. चला झालेले आहेत सगळे रेडी आणि निघालेलो आहोत आम्ही. बाबू गरबा खेळशील ना? ए गरबा खेळशील ना तू?
खेळशील ना तू? हा नाचशील ना?
ए नाचशील का नाही?
कसा नाचशील?
या ढमच्याक ढमच्याक नाचशील का नाही? तर चला आता निघूया. काय बोलता?
किती वर्षाचा आहे?
1.5 वर्षाचा. अरे बस, ते त्याला त्याला खेळण्यासाठी खास आणलाय. गरबा खेळण्यासाठी.
का कुठं आगरू नाही चालू याच्या पुढे.
हा, दहिसर. हा.
रुद्रांश. ठेव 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 ठेव, मस्त दिसत, ठेव. कशाला काढतं? ठेव ना. अरे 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 अरे. तर गाईज, आता आलेलो आहे आम्ही मॅगडीमध्ये. हे बी त्या साईडला बस, या साईडला.
तिकडे बसू घ्या.
हो, तर आता आम्ही आलेलो आहोत मॅगडीला. मॅगडीला आता ऑर्डर केली, तर तिथं आपला गावालाच पोऱ्या होता, त्याने लगे ही टोपी दिली रुद्रांशला. हे बघा. ऐ ऐ, लगेच काढतो तो. चला, आता CBD मधून आलेलो आहे. CBD मध्ये गेलो होतो दांडिया बघायला, पण तिथे काय पब्लिक आली नव्हती. याला उतरवला होता, ह्यो जरा खेळला आणि त्याच्यानंतर तिथला अध्यक्षाला भेटायला, म्हणजे याला बघून रुद्रांशला का कोण आहे काय आहे विचारत होता ते सर्व. तर त्यांनी ओळख वगैरे म्हणजे त्यांना सांगितली जरा कुठून आलोय काय आलोय. तर तो विचारत होता बाबू किती वर्षाचा आहे ते. तर बाबू <laughs> त्याला बघून जरा घाबरला, म्हणून नंतर नाचायचा बंद झाला. चला, ही बघा आपली ऑर्डर आलेली आहे आणि याची लगेच झालेली आहे घाई.
तर चला गाईज, घेऊया खाऊन आता, भूक लागलेली आहे मस्तपैकी. तर गाईज, आमचा खाऊन पिऊन झालेला आहे ना, खोक्यासाठी गडबड केलेली आहे बाबूनी. हिला हसू किती आले. हा ए किकी किकी काय केलं असेल काही माहिती आहे का? सगळा खाऊन पिऊन झाला. मला वाटतं अर्धा अर्धा होता का थोडा थोडा, अर्धा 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 कोक राहिलेला. आणि इकडे बघा काय केला, सत्यानाश. त्यांचा निघून आलेला लगेच एक काय बोलतात ना आपला house keeping boy, house keeping boy आलेला, त्यांनी लगेच साफ केला. आणि इकडे काय आवरा खाले तरी चीजची वडी आता. ए कार्टून नेटवर्क काय केला, हो कोल्हा ना, हसतो दुसरा, हसतो दुसरा. हे बघा परत येतो बघा उचलाला घरी त्यांचा बॉय. सगळं खाऊन पिऊन झालं मस्त की ना, जरा केला कल्याण ना बाबू. <laughs> रुद्रांश, ए रुद्रांश, ऐ इकडे. तर गाईज आता आम्ही आलेलो आहेत मोमोज खायला. मोमोज घेतलेले आहेत. हे बघा इकडे धनश्रीने इधर चालू पण केलेलं आहे. इकडे सर्वेशकडे प्लेट आहे एक. हे बाबू तुला नको, ऐ तुला नको का? चला हे बघा एक प्लेट घेतलेली आम्ही फ्रायची आणि एक प्लेट घेतलेली होती बॉईल. हिला बॉईल पाहिजे होते म्हणून हिला बॉईल घेतले आणि आम्ही घेतले फ्रायवाले. तर चला घेऊया आता मोमोज खाऊन. तर गाईज आता आम्ही आलेलो घरी, पोहोचलो आम्ही घरी आता. बरी ट्रॅफिक वगैरे नव्हती. किती वाजले? 10:45 झाले घरी यायला. मस्त आहे की खाला पिला पोट भरून, बर्गर खाल्ला, मोमोज खाल्ला, रुद्रांशने पण खाल्ला. खाल्ला ना बाबू? खाऊ खाल्ला ना? हा सांग आपल्या पब्लिकला, सांग काय काय खाल्ला.
खाऊ खाल्ला ना तुम्ही? नाही खाल्ला, खोटं बोलतो.
नाही पोट भरला बाबू तुझा? पोट भरला? पोट भरला का? हा तर गाईज खूप खाल्लं पिलं आणि पण मस्त आहे की, आणि मस्त आहे की खाऊन पिऊन झालं ना शेवटला कोक कोल्ला. <laughs> तिघांचं पण आमचं कोक कोल्लं शेवटी <laughs> जरासाठी. पण काय नाही, त्याला लहान आहे असं व्हायचं ते कुठं ना कुठं. मागच्या वेळी पण आम्ही गेलतो तेव्हा पण असं झालं, पण तेव्हा मी दाखवलं नव्हता. तेव्हा पण आम्ही मॅगडीमध्येच गेलो होतो, तेव्हा पण यांनी आमचं दोघांचं कोक कोल्ला होता. <laughs> तेव्हा मी दाखवला नव्हता, पण यावेळी दाखवला मुद्दा म्हणून. तर बघा किती हसतं बघा. तर चला गाईज, तुम्हाला कसा माझा ब्लॉग वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.